समर्थ अक्कलकोट श्री स्वामी समर्थ हे मार्ग जे आहे खूप श्रेष्ठ मार्ग आहे आणि हा दिंडोरी प्रणित मार्गामधून आपल्याला ज्ञान मिळतो आणि या कलियुगामध्ये हा मार्ग आता कुठेही मार्ग मिळणार नाही, आता हा मार्ग आहे. आता सांगितल्याप्रमाणे आपल्या मार्गामधून ज्ञान मिळून आपल्याला मंत्र स्तोत्र हे भरपूर या ठिकाणी पाठ करण्यासाठी मिळतो. आणि या कलियुगामध्ये दत्त महाराजांनी हे विविध प्रकारचे अवतार घेऊन आपल्या या मानवाला जे काही अंधश्रद्धा आहे त्या अंधश्रद्धेला दूर करून श्रद्धेवर विश्वास ठेवण्यासाठी स्वामी महाराजांनी हे कलियुगी अवतार घेतलेला आहे. आणि हे अवतार म्हणजेच हे दत्त महाराजांचा अवतार आहे. या कलियुगामध्ये मानवी अवतारामधून जे विविध प्रकारचे दुःखित पीडित लोकांना या मार्गामधून हे दुःख दूर करून त्यांचं जीवन जे आहे सुलभ करून त्यांना वारंवार आपल्या जे अडचणी येतात त्या अडचणीमधून आपल्या या मंत्रस्तोत्रातून हे आता इथं या ठिकाणी पाचवा वेद जे गुरुचरित्राचं पारायण आहे हे पाचवा वेद मानला जातो. आणि फक्त आणि फक्त आपल्या मार्गामधून आपण या विशेष म्हणजे आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामधून हे आपल्याला या ठिकाणी गुरुचरित्र वाचवण्याचं जे आपल्या माता भगिनींना जे परवानगी दिलेली आहे ते पिटले सद्गुरू पिटले महाराजांनी हे परवानगी दिलेली आहे. अशा विविध प्रकारची आपल्याला या ठिकाणी सेवा केल्या जातात, मोठमोठे ग्रंथ वाचवले जातात. हे फक्त आणि फक्त याच मार्गामधून हे या ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण असो, त्यानंतर दुर्गा सप्तीचे पारायण असो, त्यानंतर मल्हारी सप्ताहाचे पारायण असो, असे विविध प्रकारचे पारायण या ठिकाणी घेतले जातात. वर्षातून दोन सप्ते होतात, ते म्हणजे आता हे श्री दत्त जयंती निमित्त हे सप्ताह घेतला जातो. त्याच नंतर येणारा सप्ताह जे आहे ते सहा महिन्याला श्री गुरु जे स्वामी महाराज आहेत त्यांचा एक सप्ताह या ठिकाणी पुण्यतिथी निमित्त घेतला जातो. अशा प्रकारे आपला या कलियुगामध्ये एवढा मोठा श्रेष्ठ मार्ग आता इथं ते पुढं होणार नाही, आता हा मार्ग एवढा श्रेष्ठ मार्ग आहे. असे विविध प्रकारचे आपण या ठिकाणी नसून तर पूर्ण आयुष जगामध्ये हे मार्ग चालतो आणि या पृथ्वीवर फक्त आणि फक्त एकच मार्ग असा श्रेष्ठ आहे की त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कुठलंही मूल्य न घेता विनामूल्य या ठिकाणी मानवाला घडवण्यासाठी आपले परमपूज्य गुरु माऊली हे चांग वारंवार चोवीस तासापैकी अठरा तासापैकी चोवीस तास काम करतात आणि या मानवाला घडवायचं काम करतात. हे आपल्या मार्गाचं हे फार मोठं योगदान आहे, ते म्हणजे आपण घ्यायचं आहे आणि आपण आपलं जीवन सुलभ सुखी करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ.